युवाफाउंडेशनअध्यक्ष दिनेश पोतदार यांच्या वतीने हभप रविकिरण महाराज यांचं जाहीर कीर्तनासह वारकरी सन्मान सोहळा कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी 8:30 ते 11 दरम्यान लक्ष्मीनारायण लॉन्स जवळ हभप रविकिरण महाराज यांचे जाहीर कीर्तनाचे आयोजन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने हभप निवृत्ती देशमुख इंदोरीकर महाराज यांचे जाहीर कीर्तन ठेवण्यात आले होते. परंतु काही कारणास्तव त्यांच्या शालकाचे निधन झाल्यामुळे या ठिकाणी इंदोरीकर महाराज हे उपस्थित राहू शकले नाही. परंतु या ठिकाणी हभप रविकिरण महाराज यांनी हजेरी लावत या कीर्तनाची कमान सांभाळली. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार हभप रविकिरण महाराज यांनी या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी आपल्या सर्व भाविकांना, धुळेकर नागरिकांना आपल्या कीर्तनातून मंत्रमुग्ध केले. तर या प्रसंगी या ठिकाणी शेकडो वारकरींचा या ठिकाणी वारकरी सन्मान सोहळा देखील पार पडला. तर प्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला विठ्ठल रुक्मिणीचे पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तर शेकडोंच्या संख्येने भाविक भक्त, धुळेकर नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते तथा युवाफाउंडेशनअध्यक्ष दिनेश यशवंत पोतदार यांच्या वतीने विविध समाजहित उपक्रम राबविले जात आहेत. प्रभाग 9 मध्ये जनतेच्या मनामनात दिनेश पोतदार हे उतरून गेले असून कोट्यवधी रुपयांचा निधी त्यांनी या प्रभागात आणला असून त्याचप्रमाणे विविध विकास कामांबरोबरच या ठिकाणी सर्व समाज बांधव, भाविक नागरिकांमध्ये भक्तिभाव निर्माण व्हावा या उद्देशाने या ठिकाणी या कीर्तनाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. तर यावेळेस वारकरी संप्रदायातील वारकरी सन्मान सोहळा देखील या ठिकाणी पार पडला. यावेळेस सर्व नागरिक भाविकांच्या वतीने या ठिकाणी दिनेश पोतदार यांच्या पाठीशी असल्याचं देखील या ठिकाणी नागरिकांच्या वतीने आश्वासित करण्यात आले.
आना सुंदरी हमारे हरि कीर्तन में, आना सुंदरी हमारे हरि कीर्तन में।
हमारे हरि कीर्तन में, आना रे गणेशा, हमारे हरि कीर्तन में.
कीर्तन में, कीर्तन में, कीर्तन में. इरादे तेरे चरणों की रज धूल जो मिल जाए, सच कहता हूँ राधे, तकदीर बदल जाए. इरादे मेरे जीवन की बस एक तमन्ना है, बस एक तमन्ना है, तुम सामने हो मेरे, मेरा दम ही निकल जाए. सच कहता हूँ, मेरी तकदीर बदल जाए, राधे तकदीर बदल जाए, सच में तकदीर बदल जाए. आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में, आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में.
हमारे हरि कीर्तन में, आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में, कीर्तन में, कीर्तन में, कीर्तन में.
राधे तेरे चरणों की रज धूल जो मिल जाए, सच कहता हूँ राधे तकदीर बदल जाए. राधे मेरे जीवन की बस एक तमन्ना है, बस एक तमन्ना है, तुम सामने हो मेरे, मेरा दम ही निकल जाए. सच कहता हूँ, मेरी तकदीर बदल जाए, राधे तकदीर बदल जाए, सच में तकदीर बदल जाए. लोक आहात आणि खानदेशामध्ये मी कीर्तन करतो, तर मला पहिले आवर्जून सांगायला आवडतं, नारद महर्षीनं देवाला केलेला क्वेश्चन आहे, देवा जर मला तुमची भेट घ्यायची असेल तर कुठं भेटणार आहे? तर देवानं सांगितलं, मला इकडे तिकडे शोधायची गरज नाही, जिथं माझे भक्त माझं गुणगान गातात का तिथं माझी हजेरी असते. मग जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, किंवा माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे. जिथं जिथं भगवंताचं गुणगान गायलं जातं तिथं भगवंताची हजेरी असते. मग मी नेहमी कीर्तनातून सांगतो, जर का पंढरपुराचा मालक आता धुळ्यामध्ये कीर्तनाला येऊन हजेरी लावतोय, देवानं दिलेला शब्द आहे नारद महर्षींना, कारण माझे भक्त जिथं जिथं भजन गातात कीर्तन करतात तिथं मी येऊन उभा राहतो. मग आता धुळामा कीर्तन शे, म्हणजे पंढरपूरना मालक आठे कीर्तनमा हाजर शेच, बरोबर आहे ना? जर पंढरपुराचा मालक धुळ्यामध्ये कीर्तनाला हजेरी लावतोय, तर माझा भाव असा आहे, मी कान्हादेशाचा पुत्र आहे, माझा विश्वास आहे, जर पंढरपुराचा मालक धुळ्यात कीर्तनाला येत असेल, तर माझ्या कान्हादेशाची देवी म्हणजे कानबाई माता येलच होईल, हा मना विश्वास आहे. आणि जर कानबाई माता आलेली आहे, नांदोरीगडाची देवी आलेली आहे, तिकडे जळगाव जिल्ह्यातली मनुदेवी आलेली आहे, जर देवी आलेली आहे, देवाचं नमन झालेलं आहे, जर देवी आलेली आहे, तर अर्ध्या मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात, मग चिंतनाकडे वळूयात. आरस केली बसून घ्या, आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली बसून घ्या. ओ माय खेळत आली या, मायला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली या, मायला खुशाल खेळू द्या.
आई खेळत आली या, मायला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली या, मायला खुशाल खेळू द्या.
आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. ओ देवी खेळत आली या, देवीला खुशाल खेळू द्या. माय खेळत आली या, मायला खुशाल खेळू द्या.
देवी खेळत आली या, मायला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली या, मायला खुशाल खेळू द्या.
बाबा यांचा चाल चरणाचा अभंग आहे. पण कार्यक्रम किम निमित्ताने हे सांगणंही तेवढंच गरजेचं आहे. खरं तर कीर्तन भरपूर ठिकाणी होतात, आता महाराष्ट्रभर कीर्तन होत आहेत, पण आजचं जे निमित्त आहे ते आमच्यासाठी ठेवलेलं कीर्तन आहे महाराज, हा आनंद आहे. हा, कोणीतरी माझ्या कान्हादेशातला सुपुत्र, आमचे सर्वांचे लाडके असणारे आमचे दिनेश दादासाहेब यशवंत पोतदार, दादासाहेबांच्या मनात आलं की आपण काहीतरी वारकऱ्यांबद्दल आपल्या मनात जो आदर आहे, जे पोटात आहे ते ओठावर आणावं वाटलं आणि आमच्या वारकऱ्यांचा सन्मान सोहळा त्यांनी आयोजित केलेला आहे. नाही ते जवळजवळ <clears throat> बराच लोके धोतरवाला शेते की इज्जतच लेतस. हा, पण वारकऱ्यांचा सोहळा, सन्मान सोहळा ज्यांनी आयोजित केलाय, मी तर म्हणेल दिनेश दादा साहेब, तुम्ही एवढं मोठं कार्य करताय. मी प्रवास करत असताना ऐकत आलो, तुमची सगळी कामं धर्माच्यासाठी तुम्ही झटतात, जे पण धर्मासाठी करतात. तर मी तुम्हाला श्रेय देण्यापेक्षा तुमच्या मायबापांना धन्यता देईन की असा पुत्र त्यांनी जन्माला घातला महाराज. हा, खूप खूप भाऊ, तुम्ही एवढं भारी काम करताय, आज ना म्हणा बघा दुसरीकडे होता. हा, पर जेव्हा मला माहिती पडलं की महाराज तुम्हाला कीर्तनाला यावं लागेल, खरं तर सकाळचं कीर्तन माझं गुजरातमध्ये सुरतला होतं. मी सुरतमध्ये होतो. सुरतमधनं मला पिंपळनेरचा कार्यक्रम करायचा. सुरतमधनं निघायच्या वेळेस मला पहिला कॉल आमच्या नंदूभाऊंचा आला. नंदूभाऊंनी फोन केला, बाबा कुठं आहात? म्हणलं मी सुरतमध्ये. म्हणे आज कीर्तन कुठे? म्हणतं पहिलेच बुक शे. कार्यक्रम कुठे आहे? कामी गरजेची विचारतस लोक. असं काय जीवत आहे का भाऊ, मरी घ्या का असं विचारण करतात, तुम्ही तपास करता. कुठे आहेत म्हणे बाबा? म्हटलं मी आता पिंपळनेरला निघतो. बाबा थोडं वेळेचं काही चेंजेस करता येईल. म्हणलं काय करायचं? आपल्याला कार्यक्रम करायचे जळगाव नेरीमध्ये. म्हणतो मी सुरत आहे, जळगाव नेरीनं कीर्तन करीस नाही, पुन्हा इकडे पोचणं इथलं सोपं नाही महाराज. हेलिकॉप्टरने सुद्धा तयारी होती बुऱ्याला लेवा. काय नाही म्हणतो बुऱ्यानं काय वजन वाढणं भाऊ, कोण महिना साला ते मनात ध्यान नाही गेले ते. जुन्या लोकांची एक म्हण होती, दिनेश दादा साहेब तुमच्यासाठी लागू पडेल. दिनेश दादा साहेब कुठे बसले भाऊ? क्या बात आहे. हा, सर्व तरुण भावांना दिनेश भाऊ तुम्हालाही सांगतो, हा मी माझाही स्वतःचा मनोगत सांगेल. बऱ्याच ठिकाणी माणसाला अपमान सहन करावा लागतो. चांगलं काम करत असताना अपमान सहन करावा लागतो, काही लोकांचं वाईट बोलणं ऐकावं लागतं. तेव्हा आपल्याला लोक वाईट बोलतात ना, मान खाली जाते आणि नकळतच डोळ्यातून अश्रू येतो, यार मी तर चांगलं करतो तरी मला अपमानच. लोक वाईटच बोलतात. पण आपला जुना लोकेश पण काहीतरी शिकासारखा रास. जुना लोकेश ना एक वाक्य होतं, एखादी सूनबाईले जर घरमा त्रास होय ना, समजाडणारी बाई एखादी म्हातारी, जाऊ दे बहीण ऐकिले, तुना बी दिन येतीन, नको रडत जाऊ. आको एक वाक्य राहत, ओ दे बहीण उकलला बी गाडे घोडे जास, तू ते बाई शे, तुना बी दिन येईन. मग मी ते वाक्य ध्यानमा ठेवलं होतं, बुऱ्या उकलला जर गाडे घोडे जास तर एक दिन तुना बी होईल चांगलं. हा, इथलं चांगलं होय की, इथलं चांगलं होय की, कीर्तना टाइम 9 ते 11, नुसता 11 लगून लोके बठेलेत वाट बघत. इथला चांगला दिन घ्या. माणसानं ना वाट बघायची, भगवंत न्याय केल्याशिवाय राहत नाही महाराज. आपला अनुभव आहे. आणि दिनेश दादा तुम्हाला तर धन्यता द्यावीच लागेल, पण तुमच्यासोबत माले लेवाल धाडेल दोन गिराईक, चार गिराईक बघा.
डायरेक्ट म्हणतं, खून करणारे सुद्धा नेमन लई जातो नाही, डायरेक्ट बोचकी बाचकी लई गाडीमा बसा बोलतो. महाराज, जसं राजे छत्रपती शिवरायांचं नाव घेताना आपण म्हणतो ना, राजे छत्रपती शिवरायांचं नाव आहे शिवाजी, उलट वाचलं तर जीवाशी, ज्यांनी आयुष्यभर जीवाशी खेळलं ना त्यांचं नाव शिवाजी. तसं या चारी लोकांनी स्वतःचा जीव धोक्यात टाकून मला आणलेलं आहे महाराज. फक्त मोजून अर्ध्या तासात पिंपळनेरवरनं इथपर्यंत आणलंय. म्हणजे मला असं वाट राहील तर मी का घर फोन करतो सांग देऊ, तयारी करतो आहो, तो बी काय बोलू शकतो. पण त्या चार आणि त्याच नावा पाचवा मी म्हटलं, जर इथं पाच पांडव आहेत, भक्ती खरी असेल तर कन्हैया सुद्धा गाडीतच आहे, काहीच होऊ देत नाही. आणि जर आमच्या सोबत कन्हैयाला आणलंय दिनेश दादा सर, तर तुमच्यासाठी कन्हैया इथं जरूर हजर आहे. म्हणजे हा, निस्वार्थ सेवा असेल तर माझा भगवंत तशा कार्याला नक्कीच सपोर्ट करतो. दादासाहेबांचं नियोजन होतं की आपले रविकिरण महाराजांना बोलवायचं, आजचं नियोजन. त्याच्या आधीचं नियोजन असं होतं की इंदोरकर बाबांचे कीर्तन होते. आजचे तीन कीर्तन होते, एक नाशिकमध्ये, दुसरं कीर्तन होतं जळगाव नेरीमध्ये आणि तिसरं कीर्तन होतं आपल्या धुळ्यामध्ये. पण कसं असतं माहितीये का, काही लोक फक्त महाराज लोकांवर टीका टिंगल करतात, या नुसता उपाडतात, या नुसता कमावतस. कधी त्यांच्या जवळ जा, त्यांचे भाव वाचा, कळेल तुम्हाला ते किती दुःखात असतात. स्वतःचे शालक वारले महाराजांचे, साला मरेलवर सुद्धा माणूसनी पहिलं कीर्तन करीन तथा जायला शेतस. घरमा परिस्थिती अशी, बायकोना भाऊ मरेले, तरुण भाऊ मरानंतर बहीणनी काय अवस्था होई बाईसले कळत नाही. तरुण भाऊ फक्त त्या पोरग त्यासनं 7-8 वर्षानं पोरग आहे असं ऐक मी, दुसरीनं विद्यार्थी वाटतं ना पोरग, दुसरीत जातो म्हणे त्या माणसाचं पोरग. आता तो माणूसनी वय कितली होईल अंदाज लावा. आता तो माणूस मरेल, ती बहीण ना भाव काय होतील? आणि तसा ठिकाणी सालांकरता ते जाणंच शे, पण स्वतःनी बायकोनी बी परिस्थिती काय होईल यांसाठी ते महाराज घर जाणं पडेल ना. महाराज जायला शेत हाई ज्यासले माहिती त्यासले माहिती महाराजांना साला मरी ग्या, बाकी ना ते वायबार चुकीना विचार करणारा नाही रे, कुठे जास्ती भेटी घ्यावा त्याले. बरोबर आहे की नाही दादा हो? समाजामध्ये फिरत असताना एवढ्या मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागतं. कदाचित पोरांचा वाढदिवस असतो ना, पोरं पाय धरतात, पप्पा आजचा वाढदिवस आहे, आजचा दिवस थांबा ना, नाही रे लेका तारीख घेतली गेली, जावं लागेल. पोरगं रडतंय महाराज, पाय धरतं तरी त्याला सोडून यावं लागतं. डोळ्यात अश्रू मावत नाही, पण समाजाला उत्तर द्यावं लागतं म्हणून फिरणं आहे. काही काही लोक ते सहज सांगितले तर महाराजांनी मजा रास, मजा इतली सोपी नाही राहत भाऊ.
इथं बसलेल्या बायांना माझा प्रश्न आहे, तुम्ही देव्हारामा तो दगड ठेवतस ना नर्मदाना गोटा, नर्मदाचा गोटा एकदम चिकना चोपडा दिकस म्हणीशन, तुम्ही देव्हारामा ठेवतस. इतका स्वच्छ आणि इतका भारी दिसतस ना तो, इतला भारी दिकस ना, तुम्ही सहज त्याले उचलीसनी देव्हारामा आणीन ठेवतस आणि देवना संगे पूजा करतस त्यानी. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना बहिणीसो? कदाचित त्या दगडले विचारज्यात, भाऊ, तू बी ते दगडच आहे, पण इतला काय सुंदर आहे रे, तुले सहज उचलीन लई म्हणून देव्हारामा ठेवीन देवनजोडे पूजी रायनो. तो दगड तुमले सांगे, ताई, आता जितला चिकना चोपडा दिखी रायनो ना, इतला सहज नाही बोलता, दूरतीन घसावत घसावत येईल. म्हणून कोण माणूस जर सक्सेस असेल ना, त्याने पहिले काय तकलीफ भोगली ते त्याला माहिती असतं. आज ते देखणार फक्त त्याने मजा दिखी राहिनी, त्यानं दुःख कसं वाचेल असं. विठ्ठल, विठ्ठल. सांगतो म्हणले बाबा, म्हटलं अजिबात तुमचा अपमान होऊ देत नाही, थोडं हाल होतील, बाकी तुमनी हार होऊ द्यावा. आणि खरं माझ्या भगवंताने तुमच्यावर कृपा, माझ्यावरही कृपा केली, इथपर्यंत आणून सोडलेलं आहे. आणि तुम्ही सुद्धा सर्वांना धन्यवाद. आमना महाराज मंडळीसना, मिलिंद बाबा, आमचे छोटे महाराज, सर्व महाराजांचे धन्यवाद. आमचे गोरख बाबा, आमचे गुरुजी शशिकांत बाबा, आमचे संभाजी बाबा, आमच्या ताईसाहेब आहेत. भागाभागातून, परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण, प्रत्येकांची नावं घेणं शक्य होणार नाही. इथं बसलेले आमचे सगळे मानकरीच आहेत. बसलेले सर्व बाबा लोक ना, वा वा. आमच्या बाबांना आज खूप आनंदाचा दिवस आहे. असं वाटलं ना, आत्ते आमना माळा घाले ना कुठेतरी न्याय होई रायना बुवा असं. हा, किती भारी बोर्ड लावून ठेवले नाही का? वारकरी सन्मान सोहळा म्हणजे फक्त वारकरीसना सन्मान सोहळा आहे, तेवढं बरं आहे. वारकरीसना सन्मान सोहळा आणि बटा वारकरी बसेल नाही ते काय काय ठिकाणी वारकरीसना पदे बेवडा असले बी दी दिले. आठे बरा न्याय दिखी रायना माले. हा, म्हणजे तंटामुक्तीना अध्यक्ष त्याले बनाय देतस जो बेवडा रास, जो रोज ना दांगडो करस. आठे एकदम व्यवस्थित वातावरण आहे. सगळे तरुण भावांनाही सांगेल, तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. भैया, तुम्ही 10, 10:30 पर्यंत इथं वाट बघत बसलात, सगळ्यांचे धन्यवाद, आलेले सगळ्या श्रोत्यांचे. आता कार्यक्रमाची सांगता झाली असं मी जाहीर करतो आणि कार्यक्रमात आवरू ना, टाइम होई गया ना, 11 लगून याल बोला. पण बाकी कार्यक्रम होईना झाला की नाही? म्हणजे तुम्ही कीर्तन करताय, कीर्तनाला सुद्धा विरोधक आहेत. महाराज, विचार करा, जर चांगलं कार्य करायला सुद्धा विरोधक आहे, तसंच नाथबाबा शांती ब्रह्मपद भेटल्याच्या नंतर विरोधक होते ना गोरख बाबा? होते विरोधक. एकानं परीक्षा घेतली, नाथबाबा खरंच एवढे शांत आहेत का? एका येवणानं नाथबाबाच्या अंगावर थुंकलं. किती वेळेस?
एक, दोन, तीन वेळेस नाही, 108 वेळेस थुंकल्याच्या नंतर माझ्या नाथबाबांनी वरती सुद्धा नाही बघितलं महाराज, वरती सुद्धा नाही बघितलं. नाथबाबा म्हणले, तुला करायचंय तू कर, माझं कार्य मी करणार आहे. त्या वेड्या माणसानं 108 वेळेस थुंकल्याच्या नंतर नालायकानं माझ्या नाथबाबांनी वरती सुद्धा नाही बघितलं हो. त्या येवनाला लाज वाटली, अरे किती शांत आहे म्हणले महात्मा, राग करणं जाऊ दे, वरती बघत सुद्धा नाही म्हणला. येऊन त्या येवनानं नाथबाबांचे पाय धरले आणि नाथबाबांना सांगितलं, बाबा किती हो शांती तुमच्या अंगी, 108 वेळेस थुंकल्याच्या नंतर वरती सुद्धा बघत नाही. म्हणले अजिबात नाही. नाथबाबा स्नान करून यायचे, अजिबात बघत सुद्धा नव्हते. तरी सुद्धा, तरी एवढी परीक्षा घेतल्यावर तरी एकानं गावात मीटिंग भरवली आणि ठरवलं, नाथबाबांचं हे पद खोटं ठरलं पाहिजे, नाथबाबांचं हे पद खोटं ठरलं पाहिजे. नाथबाबांना राग आणून जो दाखवेल त्याला योग्य ते बक्षीस देण्यात येईल. जर कीर्तन कॅन्सल होईना ते तुमले पाहिजे ते बक्षीस देण्यात येईल. समजा एखादा दुश्मनले जर माहीत पडणार इंदोरीकर बाबाने कॅन्सल होईना, दोंडाईचाना रविकिरण महाराज ही रायना, गाडी म्हणा ड्रायव्हर इतला हुशार होता, कबलू नका, गाडी कोठे आहे सुद्धा सांगू नका. एखादा दुश्मन मधमा गाडी आडी लाई दिन खूप चालली रे आपले, नका रे. चांगला कार्याला विरोध, चांगला कार्याला विरोध रास ना महाराज. हो. तरी एकाने मीटिंग भरवली आणि लोकांना सांगितलं, जो कोणी हे पद खोटं ठरवून दाखवेल, नाथबाबांना राग आणून दाखवेल, त्याला योग्य ते बक्षीस देण्यात येईल. एकाने विडा उचलला, म्हणला नाथबाबांना राग आणून दाखवतो, नाथबाबांना राग आणून दाखवतो. मग नाथबाबांना राग यावा म्हणून या माणसानं काय केलं, पायात चप्पल घातली, नाथबाबाच्या घरात शिरला, पायात चप्पल सकट घरात शिरला, नाही नाही देव्हाऱ्यापर्यंत पोहोचला. नाथबाबा बघत होते उलटा का नाथबाबांनी पत्नीला सांगितलं, नाथबाबांच्या बायकोचं नाव, पत्नीचं नाव काय होतं माया हो? महाराज मंडळी कोण बोल नका, म्हणे बहिणीसले मायासले विचार, नाथबाबां पत्नी बायको नाव काय होतं? हा, दोन चार बाया बोल रहे ना. हा, आणि आई ध्यान माटे जा बरं का बहिणीसोन. हा, संत, संतसनी बायको, त्यासना पोरी, आई तरी यायला पाहिला आपले. हाय कवय ध्यान माराय, कीर्तन ऐकी जावानंतर एखाद बाई जर याद बी पडी गेना, बाजून बाई विचार का होता, रातना कीर्तनकार महाराज काहीतरी सांगणार, त्या बहिणीनं नाव काय, ते ताईनं नाव काय, त्या संताचं नाव काय, त्या भक्तानं नाव काय, असं येराले विचारले हो. पण या बहिणी कीर्तन ऐकीन बी घेत ना सकाळ मग एक आई बहीण जर रांधा घेना तर ताना बंगला माझा आई बट. काय हो संगीता ताई, तुम्हाला रांधाई नाही ना बहीण, भाजी होती पोया कराय ना, ते गरम गरम बनावसो त्या उन्हात का. या मग बट बाया. मग एका तटे देवनी भक्त संतच आवतीस का. संगीता ताई, ती बाजूवाली ओ my, सासू बी अशी धरू धरू झुलू झुलू करत नाही. ती बाजूवाली सासूले धरू धरू करत, झुलू झुलू करत, हाय चाव्या मग तुम्हाला उद्धार होई जाई बहिणीचं. हा? याच्यानं उद्धार होणार नाही. माझ्या मीराबाईनं जर असं केलं असतं तर मीराबाईचं नाव या कीर्तनातून घेतलं गेलं नसतं महाराज. माझ्या मीराबाईनं लोकांचा विचार केला नाही, समाजाचा विचार केला नाही. मला भगवंताला प्रसन्न करायचं होतं, पायात घुंगरू बांधून नाचले देवाला, नाचली देवासाठी, एवढी नाचली, एवढी नाचली, देवाला मजबूर केलं नाचायला, एवढी नाचली महाराज, लोकांच्या नादी नाही लागली हो.
पग घुंगरू
आणि नुसतं बाईच नाही का, बाकीना माणसे बी तसाच येतस. जर एखादं पोरग काही करायला निघणं, एखादं पोरग जर काही करायला निघणं ना, बाकीना किडा पाडणार बशी बशी असं चर्चामा. ते पोरग जर असं गली माहित असो ना, का रे तात्या बाई, आप्पाना पोरे येडे काय बी करा चालू येडे करते मावा जास्त ते शिलगावे असं हे झालं ते बानर जोरात ना. आणि ते पोरग जर वर्ष 2 वर्ष मग सक्सेस होई गे ना, ते पोरग सक्सेस होई गे का एक किडा पाडणारा त्या दारमा जातात आणि त्याला सांगतात, बावड्या पेडा बिडा काय काढा ना भूक आले. तो काय करा ना, तो किडा पाडणार का हो उलगेल वावर. विडल विडल विडल. हा वा वा. पत्नीला सांगितलं, सोयरा ऐक ना, आपल्याकडे कोणी पाहुणे आलेले आहे. आपले धर्मग्रंथ, आपली संस्कृती अशी आहे, आपल्याकडे येणारा पाहुणा अतिथी देवो भव. आपल्याकडे येणारा अतिथी आपल्यासाठी भगवंत या. काहीतरी स्वयंपाक लाव म्हणले. आणि तुम्हाला सांगतो बरं का, बाबा बोलता बोलता बोली घ्या. हा, जी जेव घालणारी बाई येते ना भाव बी सांगात, आणि कप्पाय आड्या ठेवणारी बाई ना भाव बी सांगात, आहे की नाही? हो, तसं आपल्याकडे येणारा पाहुणा अतिथी तो आपल्यासाठी भगवान आहे आणि भगवानले नाराज कराना राहत नाही. अतिथी देवो भव. आपल्याकडे येणारा पाहुणा आपल्यासाठी देव रास, भगवान रास. मग भगवान नाराज व्हायला नको, त्यानं मन सारखं करू. फक्त अतिथी, सचिन बाबा, अतिथी देवा, पण तो अतिथी सुद्धा तितलाच समजदार पाहिजे. येणारा पाहुणा आपल्यासाठी देव आहे, भगवान आहे, पण तो पाहुणा कितला दिन ना पाहिजे? एक दिन, 2 दिन, बरोबर आहे ना? समजा एखादा दूरना पाहुणा शे बा आणि धुळामा कोणी नातेवाईक राहत असे, धुळाना हॉस्पिटलमा त्याला ऍडमिट करेल आणि काही कारणास्तव आपण 8-10 दिन मा लगेच बलायले राहणं पडणं, महिना 2 महिना जरी राहणं पडणं, ती गोष्टाला आपला विरोध नाही. गरज आहे राहतायत, काय अडचण नाही. बाकीना पाहुणा नेता ते निघत खुशाल बॅगा भरले तर तो वेळी तर का वेळ कथा होतात काय नाही, वावरना कामे धंदा आवराय घ्या. मग असा जीव करन तर 8-15 दिन राहिले गो वेईन घर. हो भाऊ, 8-15 दिन, अरे पाहुणा एक किंवा दोनच दिन ना चांगला रास. हा, आपला जुना लोकेशनी म्हण होती, हा पाहुणा म्हणजे एक किंवा 2 दिन ना, पहिला दिन ना पाहुणा, पहिला दिन ना पाहुणा, दुसरा दिन ना पै, आणि तिसरा दिनले राईस घ्या कारतुनी लाज कधी गई. पाहुणा 2 दिन ना आग्रह करा ते तिसरा दिनले जास्त दिन राहू नाही. पण अतिथी देवो भव, पण तो अतिथी सुद्धा तेवढा समजदार पाहिजे. हाय मानचेच नाही घ्या ते तुमनं बहिणीच आंडेर बेटीना लगीन होई गेना, माहेरनी पाहुणी होई जास, तिनी सुद्धा रातना मुक्काम करायला पाहिजे. जर नवरा नालायक आहे, सासू सासरा त्रास दी राहणार, मग महिना 2 महिना वर्षभर जरी राहिनी, ती आंडेरले आपण बोलणार नाही. पण नवरा चांगला आहे, सासू सासरा चांगला आहे, नवरानी स्वतः वही सांगत जाय, तुन मायबापले दोन रोज भेटी. आई बहीण चौथा दिनले आठीन फोन करत माहेर माई, का हो माय, मन चित लागे, आको 8-10 दिन राही जाऊ. त्या नवरान काय सांगू तर ती शिलगी जाय. बट चांगलं आहे ना, रातनी पाहुणे. आणि रातना मुक्काम करणारी आंडेरनं कितलं वजन रास बहिणीवर? रातभर राहणारी पोरनं इतलं वजन रास ना माहेरमा. सकाळी मास दिन उगताच बडा काका चुलता, "अरे भाऊ, दीदी कधी वा रे? आपला कधी चहा पियेल नाही, दीदीला बोलावा रे. वा रे, पोया तयार हो गे, बहिणीले बोलावा रे." कितलं वजन आहे. बाकीन्या पोरी कुशाल नी चातील निघत, कितलं एक दिन राहतील. घरमा चालता चालता भाऊजाई लात मार देस. आणि सांगा, काय माहित आहे तुम्ही रस्ता मा द्यात, माझा संबंध नाही, पाय लाग्या तुमले, पाय नाही लाग्या, चांगलं कुमचाट देणं. मग भाऊजाई लात मारस तो लगू राव. हा? अरे, बहाणं सुरू.